जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत, सार्वजनिक आरोग्य मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रेरणेनं जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जयवंत पब्लिक स्कूल या शाळेमधील विद्यार्थिनींनी आज रक्षाबंधन सणाचं औचित्य साधत SRPF group 2 मधील पोलीस बांधवांना राख्या बांधल्यात. जनतेचं रक्षण करणाऱ्या तसेच ज्यांच्या सतर्कतेने आपण आपले सण साजरे करतो पण त्यांना तेच सण त्यांच्या कुटुंबियांसमवेत साजरे करता येत नाहीत, अशा पोलिसांना विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या राख्या बांधून राखी पौर्णिमा हा सण उत्साहात साजरा केला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात माननीय सुधीर महल्ले DYSP यांच्या भाषणाने झाली. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की हा सण भावंडांमधील प्रेम, स्नेह आणि विश्वास यांचं प्रतीक आहे. कार्यक्रमाला IPS अधिकारी नम्रता पाटील, माननीय सुधीर महल्ले DYSP तसेच विठ्ठल लुबाळ PSI इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये बँड पथकानं अतिशय उत्कृष्टपणे बँडचं सादरीकरण PSI उगल मुगले आणि त्यांची टीम यांनी केलंय. त्यांच्या बँड पथकाला भारतामध्ये 6 वेळा गोल्ड मेडल मिळालेलं आहे. SRPF मध्ये विद्यार्थिनींना वेगवेगळ्या शस्त्रांची माहिती शस्त्र प्रदर्शनातून विठ्ठल लुबाळ यांनी दिली आहे. तसेच या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पोलीस कर्मचारी उपस्थित होते. JSPN संस्थापक सचिव डॉक्टर तानाजी जयवंतराव सावंत, संस्था संचालक श्री गिरिराज सावंत, संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, संकुल संचालक doctor Sanjay Sawant, director school programme Amita Kamat इत्यादी मान्यवरांनी या कार्यक्रमाला शुभेच्छाही दिल्या. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मौसमी चौधरी मॅडम, समन्वयक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रयत्नामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आहे. Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.